सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या पुढं दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रमाला उशीर झाला आहे. आज हे आपल्या विविध कार्यक्रमाच्या लोकार्पण आणि उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके, आपले भोर, राजगड आणि मुळशीचे लोकप्रिय आमदार शंकरभाऊ मांडेकर, आपले वडगाव शेरीचे आमदार माननीय बापूसाहेब पठारे, माननीय सुनील चांदेरे, शुक्राचार्य वांजळे, Pramod Nimhan, बाबूराव चांदेरे, सुषमा निम्हण, पूनमताई विधाते, राहुल बालवडकर, रोहिणीताई चिमटे, ह भ प चंद्रकांत महाराज वांजळे, ह भ प शांताराम महाराज निम्हण, सुमनताई गोविंद निम्हण, पद्माताई गोविंद निम्हण, सुधीर गोविंद निम्हण, ह भ प पांडुरंग अप्पा दातार, माणिकराव दुधाने, सूर्यकांत बुंडे, प्रशांत निम्हण, ओंकार निम्हण, अनेक राजकीय पक्षाचे इथं मान्यवर उपस्थित आहेत. ते सर्व उपस्थित मान्यवर आज आवर्जून आपल्या पुणे महानगरपालिकेच्या या विविध कार्यक्रमाच्या लोकार्पण आणि उद्घाटनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणारे आपले पुणे महानगरपालिकेचे नवीन आयुक्त नवल किशोर राम, चीफ इंजिनियर नंदकिशोर जगताप, अरविंद माळी, प्रसन्न राघव जोशी, योगिता भोसले, सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, येत्या चार दिवसात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज तारीख तेवीस आहे आणि सत्तावीस तारखेला गणरायाचं आगमन आहे आणि या आगमनाची उत्सुकता महाराष्ट्र आहे, पुणेकरांना देखील आहे. गणरायाच्या चरणी सुरुवातीलाच मी वंदन करतो आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं पाषाण तसंच आमचं सोमेश्वरवाडी, सुतारवाडी ह्या परिसरातल्या विविध विकास कामांच्या जे लोकार्पण त्याच्यामध्ये आमच्या Pramod Nimhan, सुषमाताई निम्हण आणि बाकीच्या सगळ्यांनी त्याच्यात मदत केलेली आहे. विशेषतः संत तुकाराम महाराजांचे जे काही माध्यमिक महाविद्यालय इथं एकोणीस कोटी रुपये खर्च वैभव मिठारे, त्याचबरोबर आमचे विशाल व्यास आणि सुजित काळे ह्या तिघांनी एकत्र येऊन एकोणीस वीस कोटी रुपयाची आपल्या परिसरातल्या वास्तू, एक चांगल्या प्रकारची वास्तू इथली भर घालणारी ही त्यांनी उभी केलेली आहे. त्याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि वैभव मिठारे, विशाल व्यास आणि सुजित काळे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. पुण्यामध्ये अनेक जण नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, त्या बाबतीमध्ये येतात आणि कामं करतात, व्यवसाय करतात, नोकरी करतात, काही ना काही आपली उपजीविकेचं साधन निर्माण करतात. त्याच्यातच हे वैभव, विशाल आणि सुमित एकत्र आले, सुजित, आणि त्यांनी पी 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 मॉडेलवर एक तीस खोल्यांची शाळा, सर्व सुविधायुक्त अशा प्रकारची शाळा, नववी ते मला वाटतं दहावी अशा पद्धतीनं, आठवी नववी दहावी अशी काहीतरी, नववी ते बारावी, सॉरी नववी दहावी अकरावी बारावी वर्ग असणारी पहिली शाळा ह्या परिसरात पाषाणला त्यांनी उभी केली. त्याबद्दल मी खरोखरीच त्या तिघांचं खूप खूप अभिनंदन करतो. मी सगळीकडे सांगतो की बाबांनो, पालकांनो, मुलांनो, मुलींनो, बुद्धिमत्तेचे दिवस आहेत, गुणवत्तेचे दिवस आहेत, शिकलं पाहिजे. जेवढं तुम्ही ज्ञान संपादन कराल तेवढं तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. आज पण मला तीन चार मुली दहावीच्या आलेल्या होत्या, त्यांना विचारलं तुम्ही पुढं कुठली साईड घेणार, त्या तिघी चौघींनी सांगितलं सायन्स साईड. कोण म्हणत होतं डॉक्टर मी होऊ पाहते, कोण म्हणत होतं इंजिनियर होऊ पाहते, एक जण म्हणली अजून मी ठरवलेलं नाहीये. अशा पद्धतीनं हुशार मुली ह्या शाळेमध्ये शिकण्याचं काम करतायत आणि त्यांना तशा प्रकारची चांगल्या वास्तूची गरज होती. सहा का सात मजली उंच इमारत ती केलेली आहे. ते एक महत्त्वाचं काम आपल्या इथं आपल्या प्रमोद आणि सुषमाताईंच्या मदतीनं मार्गी लागलं. त्याच्यानंतर पाषाण इथं वैकुंठ स्मशानभूमी. बंधू भगिनींनो, पूर्वीचा पाषाणचा परिसर तुम्हाला माहिती आणि आता किती बदलत चाललाय. आज अनेक जण हयात नाहीयेत, त्याच्यामध्ये स्वर्गीय गोविंदराव निम्हण देखील आज हयात नाहीयेत, त्यांचा मोठा परिवार आहे. पण त्याच्यामध्ये श्रीमती सुमनताई आणि श्रीमती पद्माताई ह्या दोघींनी ठरवलं की आपल्या पतींच्या स्मरणार्थ आपण ही पाषाणची वैकुंठ स्मशानभूमी ही चांगल्या पद्धतीनं करायची आणि त्याच्यात दीड कोट रुपये खर्च केला. मित्रांनो, अलीकडच्या काळात कोणी कुणाकरता पाच पैसे खर्च करत नाही, परंतु खर्च करण्याची दानत असेल, दानशूरपणा असेल तर काय घडू शकतं हे निम्हण परिवारांनी इथं दाखवलंय. त्याबद्दल मी आमच्या श्रीमती सुमनताई, श्रीमती पद्माताई, तसंच त्यांचे चिरंजीव श्रीयुत सुधीर निम्हण, त्यांच्या सगळ्या भगिनी, त्यांचे सगळे जावई मेवणे सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि स्वर्गीय गोविंदांना निम्हण यांच्या स्मरणार्थ त्यांनी खूप चांगलं काम केलं. आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर कधी ना कधी काळाने नियतीनं बोलवल्यानंतर प्रत्येकाला जावंच लागतं, कोण इथं कायमचा राहू शकत नाही. आणि त्यावेळेस काही दफनभूमीमध्ये जातात, काही स्मशानभूमीमध्ये जातात आणि त्या स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर तिथं येणाऱ्या जे काही त्यांचे परिवार आहेत, नातेवाईक आहेत, त्यांचे घरातले लोक आहेत, ह्यांना नीटपणे निवारा असला पाहिजे, तिथं अंत्यविधीचं कार्यक्रम नीटपणे झाला पाहिजे. ह्या पद्धतीनं तिथं सगळी व्यवस्था ह्या निम्हण परिवारांनी केली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि स्वर्गीय गोविंदनाना निम्हण यांच्या नावाने जी काही वैकुंठ स्मशानभूमी तिथं झालेली आहे ते जर लोकार्पण झालं असं पण मी जाहीर करतो. मित्रांनो, मी पुणेकरांना नेहमी सांगतो, मी आता चौतीस वर्ष झाली राजकीय जीवनात काम करतोय. मला बारामतीकरांनी पहिल्यांदा खासदार केलं आणि नंतर मी पुण्याचं काम बघायला लागलो आणि त्यावेळेस <clears throat> अवघं पाच टी एम सी पाणी पुण्याला प्यायला लागायचं, आता बावीस ते तेवीस टी एम सी पाणी प्यायला लागतंय. एवढं पुणं प्रचंड वाढलंय, अजूनही वाढतंय, थांबायला तयार नाही. आम्ही रिंग रोडचं काम आता हातात घेतलंय रस्ते विकास महामंडळाकडनं. मुख्यमंत्र्यांनी, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, बाकीच्या आमच्या सहकाऱ्यांनी वाहतुकीची कोंडी सोडवल्या. आम्ही दुसरा ring road P M R डीचा करतोय, तो आतला करतोय, तो पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या दोन्ही शहराला त्याला आम्ही राऊंड मारणार आहे आणि रस्ते विकासचा त्याच्यापेक्षा मोठा करणार आहे. त्याचं काम सुरू झालेलं आहे. करोडो रुपये आम्ही राज्य सरकारच्या वतीनं तिथं खर्च करतोय. जमीन अक्वायर केलेली आहे आणि पुण्यामध्ये मेट्रोच्या करता बरेच वेगवेगळे मार्ग पंधरा दिवसापूर्वीच्या कॅबिनेटमध्ये ह्या महायुतीच्या सरकारने मंजूर केलेले आहेत. काय कारण आहे की जोपर्यंत public service transport P M P M एलच्या बसेस, तुमच्याकरता मेट्रो, आता आपल्या बाणेरच्या मधनं देखील शिवाजीनगर तो सुब सुलभ कसं होईल त्याकरता पहाटे सहाला जाऊन आम्ही तिथं पाहणी करतोय, सूचना देतोय. थोडा वाईटपणा घ्यावा लागतोय, परंतु लोकांचं भलं करण्याच्या करता पाच एक टक्के लोक नाराज होतात, परंतु पंच्याण्णव टक्के लोक समाधानी होतात. तिकडं चाकणला पण त्या चौकामध्ये शिक्रापूरला आणि इकडं तळेगावला जाताना खूप ट्रॅफिकची कोंडी होते, अडीच अडीच तास लोकांचे वाया जातात.
प्रत्येकाचा मिनिट मिनिट महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं कोणाचा वेळ वाया घालवण्याचा आपल्याला कोणाला अधिकार नाही. आणि म्हणून करोडो रुपयाची कामं मी या सगळ्या परिसरामध्ये तुमचा पालकमंत्री या नात्याने सुरू केलेली आहे. इथली लोकसंख्या वाढली, आता जी जी शाळा बांधली नववी दहावी अकरावी बारावी करता सहा सात मजली शाळा आहे, तिथं पाणी कमी पडू नये, तुमच्या भागामध्ये पाणी कमी पडू नये म्हणून दोन टाक्या, एक एकतीस लाख लिटरची आणि एक तीस लाख लिटरची, अशा पद्धतीनं आपण त्याचंही लोकार्पण केलेलं आहे. कारण जी शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे होते ती शहरं वाढायला मदत होते. आणि म्हणून आपल्याला आम्ही टाटाची जी धरणं आहेत, मुळशी आणि इतर टाटाची धरणं, त्याचंही पाणी आम्ही टाटाला म्हणतोय आता तू वीज तयार करू नको. टाटा कंपनीला आम्ही सांगतोय की ते पाणी आता आम्हाला पुणेकरांना द्या. आमचं वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर, पवना, आम बाबास्खेड हे पाणी आम्हाला कमी पडायला लागलंय. आमच्या खालच्या शेतकऱ्यांचं पाणी कमी होत आहे. इंदापूर तालुका, दौंड तालुका, हवेली तालुका, उपसा सिंचन योजना, शेवटी भाजीपालाही त्या ठिकाणी आपल्याला करता आला पाहिजे, फळबागा करता आल्या पाहिजेत, त्याला पाणी पाहिजे, धान्य पिकवता आलं पाहिजे, साखर देण्याच्या करता ऊस पिकवता आला पाहिजे. हे सगळं करायचं असेल तर ती धरणं घ्यावी लागतील. आणि पूर्वी पाण्याची एवढी गरज नव्हती, लोकसंख्या कमी होती. आता देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपण पस्तीस कोटी होतो. पंधरा तारखेला झेंडावंदन केलं, आता एकोणऐंशी वर्ष झाली, आता आपण एकशे चाळीस कोटी झालोय, चौपट. त्याच्यात जगाला आपण मागं टाकले, चायना देखील आता मागं जाईल, एवढं काम आपण केलेलं आहे. पण मग त्यांना पाणी द्यायला नको, त्यांना राहायला चांगलं घर नको, त्यांना चांगले रस्ते नको, त्यांना जायला यायला वाहतुकीच्या करता पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट चांगली नको. म्हणून ह्या पाण्याच्या टाक्या आपण बांधलेल्या आहेत की तुम्हाला व्यवस्थित पाणी, माझ्या आया बहिणींना, आमच्या पुरुष मंडळींना पाण्याचे टँकर मागवावे लागू नयेत. पाण्याच्या टँकरनी आणखीन वाहतुकीची कोंडी होती, तुम्हाला कॉकनी तुमच्या घरोघरी पाणी देता आलं पाहिजे. ह्याकरता अनेक आम्ही पुणे शहरामध्ये पाण्याच्या टाक्या हातामध्ये घेतल्यात. नदीला खराब पाणी जाऊ नये म्हणून एस टी पीचे प्लांट आम्ही मोठ्या प्रमाणावर हातामध्ये घेतलेत. नदी सुधार कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. पाण्याला वाहायला अडथळा होऊ नये म्हणून अतिक्रमण आम्ही काढतोय. हिंजवडीला शंकर मांडेकर आम्ही सगळे होतो त्या दिवशी, अक्षरशः काहींनी ओढ्यामध्ये इमारती बांधल्या.
आज पाऊस पडल्यानंतर पाणी वाहणार कसं? ओढे नाले जर तुम्ही इमारती बांधून बंद करायला लागला तर नदीला पाणी कसं जाणार? पाणी फुगणार नाही, तिथं गाड्या बुडणार नाहीत. आणि त्यामुळं हे सगळं आम्हाला करावं लागतंय. तुमची साथ आहे, तुमचा पाठिंबा आहे, तुमचे आशीर्वाद आहेत, माझ्या लाडक्या बहिणींचं सहकार्य आहे, माझ्या लाडक्या भावनांची मदत मिळते, म्हणून मित्रांनो हे सगळं आम्ही करतोय. आणि त्याच्यातनं करोड करोडो रुपयाचा पैसा आपण ह्या कामाकरता खर्च करतोय. आपण पाषाणच्या स्मशानभूमीमध्ये ए पी सी सिस्टीम बसवलेली आहे, नवीन गॅस वाहिनी बसवलेली आहे, ते पण एक कोटी ऐंशी लाख रुपये तिथं खर्च केला आणि निमन परिवाराने दीड कोटी रुपये खर्च केला आहे. ह्या पद्धतीनं आपली कामं चालली आहेत. बाबांनो, इथं कुठल्याही जाती धर्माच्या माणसाला, तो कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असो, आम्ही नात्यागोत्याचा विचार करत नाही, आम्ही समाजाचा विचार करतो. शिवशाहू फुले आंबेडकरांनी तेच आपल्याला सांगितलेलं आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, इतिहासात नोंद आहे. आता आपण वेल्हा तालुक्यात राजगड आहे, वेल्हा तालुक्याचं नाव काल आपण अनेक दिवस प्रयत्न केला, बदलून टाकलं आणि राजगड तालुका केला. शेवटी जसं मागं कुलाबा जिल्हा होता, कुलाबा जिल्हा बदलला आणि नाव काय केलं, रायगड जिल्हा. अहमदनगर होतं ते बदललं, नाव काय केलं, अहिल्यानगर. तिकडं धाराशिव केलं, उस्मानाबाद होतं त्याचं धाराशिव केलं. का तर पूर्वीच्या काळामध्ये काही काहींनी स्वतःच्या सोयीने नावं दिली होती आणि त्याच्यामुळं लोकांच्या आग्रहाखातर शेवटी सरकार चालवायचं असतं ते जनतेकरता चालवायचं असतं, लोकांच्या अडचणी सोडवण्याच्या करता चालवायचं असतं, सुविधा देण्याकरता चालवायचं असतं. आणि त्या पद्धतीचं काम आमच्या या भागामध्ये सुषमा निम्हण, Pramod Nimhan आणि बाकीचे सगळे सहकारी, अशोक मांडेकर असतील, आमचे त्या बाबतीमध्ये सुनील शेळके आमदार असतील, बापू पठारे आमदार असतील, सगळेजण त्या बाबतीमध्ये करतायत. आणि त्याच्यातून बरेच दिवस प्रमोद मला सांगत होता की दादा, ह्या सगळ्या कामाच्या उद्घाटनाच्या करता तुम्ही आलं पाहिजे. ह्याच्यातनं शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा हे नागरिकांच्या जीवनाशी थेट निगडीत असणारे विषय आणि ह्या कामामुळं निश्चितपणे माझ्या पाषाण, सोमेश्वरवाडी, सुतारवाडी ह्या भागातल्या नागरिकांचं जीवनमान ही उंचावणार आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज ह्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं, त्या गोष्टीचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. ह्या विविध विकास कामांच्यासाठी सातत्याने माझ्याकडे पाठपुरावा करण्याचं काम हे पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक Pramod Nimhan आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सुषमाताई निम्हण हे करत होते. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या प्रयत्नांना आज खऱ्या अर्थाने यश आलं आणि हे सगळे प्रश्न आपले मार्गी लागले. पर्यावरणपूरक, सुरक्षित आणि आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आम्ही ही सगळी कामं केलेली आहेत. या परिसरातली लोकसंख्या वाढत असताना पायाभूत सुविधांचा विकास होणं हे अत्यंत आवश्यक होतं. त्या दृष्टीनं आम्ही काम केलंय. इथले रस्ते, इथले वीज, इथली पाणी, इथली स्वच्छता या मूलभूत सोयी सुविधेमध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता भासू द्यायची नाही असं आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे. आपले आयुक्त नवल किशोर राम हे देखील त्या पद्धतीनं प्रयत्न करतायत, वेळ देतायत आणि यासाठी शासन आणि आमची पुणे महानगरपालिका, तिथलं प्रशासन हे कटिबद्ध आहे. पुणे शहराचा विस्तार आणि ज्या पद्धतीनं लोकसंख्येची वाढ होते, आधुनिकतेच्या गरजा आम्ही लक्षात घेऊन विकासाची ही कामं अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं सोडवण्याचं काम आम्ही करतोय आणि पुढेही करत राहू, हा पण शब्द मी आपल्याला सगळ्यांना देतो. आज माझ्या पाषाण, सोमेश्वरवाडी, सुतारवाडी सह पुणे शहराच्या कोणत्याही विकास कामात अडथळा येणार नाही. नागरिकांच्या सहकार्याने आपण आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पुण्याला अधिक समृद्ध, अधिक सुंदर, अधिक पर्यावरणपूरक आणि आदर्श अशा प्रकारचं शहर आपल्याला करायचं आहे. मी आयुक्तांना म्हणालो मधी की देशात इंदोर शहर स्वच्छतेच्या बाबतीत पहिलं आहे, देशात पिंपरी चिंचवड शहर सातवं आहे, पुणे तिथं काय उणे, मग आपलं पुणं पण का पहिल्या तीनमध्ये येत नाही? आणि म्हणून माझ्या गोरगरिबांना इकॉनॉमी विकर सेक्शन घटकातल्या लोकांना चांगली घरं बांधून, स्लम असेल, झोपडपट्टी, तिथे येता एस आर एची योजना राबवून, थोडंसं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, पुण्याचा विकास करत असताना रस्ते खूप रुंद करावे लागतात, गाड्या वाढल्यात. आमच्या लहानपणी एका घरात एक गाडी असायची, आता एका घरात ज्यांची परिस्थिती चांगली आहे, पाच माणसं असली तर पाच गाड्या असतात, पाच पटीनं गाड्या वाढल्यात. रस्त्यावर गाड्या उभ्या राहायला रस्ता पुरना, त्याच्यावर पार्किंग मोठं होत आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला टाळायच्यात. आपलं बावनं बावधन बाणेर हा परिसर हिरवाईसाठी, नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखला जातो. इथल्या राम नदीचं पुनरुज्जीवन आपल्याला करायचं आहे, त्याकरता आपल्याला कठोर भूमिका घ्यावी लागणार आहे. एकेकाळी अतिशय खळखळून वाहणारी आपली राम नदी तिचा नालाच करून टाकला.
काय दोन्हीकडनं अतिक्रमण करून आणि मग ढगफुटी झाली आणि पाऊस जोरात पडला की वेगवेगळ्यांच्या घरात जातं पाणी आणि वर म्हणतात बघा पाणी गेलं, पुढारी काय म्हणतात. अरे तुम्ही आमचे नाले बुजवले, आमच्या नद्या बुजवल्या, तिथं अतिक्रमण केली, तिथं आमचंही तिथं लक्ष देणं गरजेचं होतं. आता कुणाचे लाड होणार नाही, तो कुठल्या पक्षाचा काही विचार केला जाणार नाही. ज्यांना अतिक्रमण केलेली आहे त्यांची अतिक्रमणं काढली जातील, इमारती असल्या तर पाडल्या जातील. पण पृथ्वी ज्यावेळेस अस्तित्वात आली त्यावेळेस निसर्गाने तयार केलेल्या नद्या, ओढे, नाले हे सगळे त्याचं आपल्याला पुनरुज्जीवन करावंच लागेल. नदीला पुन्हा एकदा आपल्याला जीवनदान द्यावंच लागेल. स्थानिक नागरिक, महानगरपालिका, शासन यांच्या संयुक्त प्रयत्नानं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याशिवाय पर्यावरणपूरक विकास करण्याचा निर्धार केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, नाहीतर प्रदूषण वाढेल. मुंबई, चंद्रपूर इकडं प्रदूषण वाढलंय. पुण्यात जर आपण वेळीच सावध झालो नाही तर पुण्यात पण तीच परिस्थिती निर्माण होईल. त्याच्यातून प्रत्येकाचं आरोग्य धोक्यात येईल, आयुष्य कमी होईल प्रदूषणाने. ह्या पण गोष्टी तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. आम्ही आता अनेक महत्त्वाच्या गोष्टी करतोय. सी पी म्हणजे पो-, पोलीस आयुक्तालयाची इमारत पुण्याकरता बांधतोय, पिंपरी चिंचवडकरता बांधतोय, चांगले चांगले पोलीस स्टेशन देतोय, त्यांना गाड्या देतोय, त्यांना ड्रोन देतोय, त्यांना ज्या ज्या गोष्टी आमच्या लाडक्या बहिणींना सुरक्षित वाटण्याकरता ह्यांच्याकडे वाकड्या नजरेने कुणी बघता कामा नये याकरता पोलिसांना सगळ्या सुविधा देण्याचं काम आमचं चाललेलं आहे. त्याकरता कुठेही निधीची आम्ही कमतरता पडून देत नाही. ह्या प्रकारे आम्ही पुढे चाललोय. तुम्ही नेहमीच आम्हाला आशीर्वाद देता, पुढेही देखील अशाच पद्धतीने आशीर्वाद द्या. आणि जे काही सुषमाताई निम्हण आणि Pramod Nimhan यांनी सेवा ते विकास अशा पद्धतीचं जे काम करून दाखवलेलं आहे ते काम पुढेही त्यांना चालू ठेवायचं आहे. काम करणं हाच त्यांचा ध्यास आहे. ह्या पद्धतीनं त्यांनी हे सगळं पुस्तक काढलेलं आहे आणि त्याच्यातनं हा लवकरच निवडणुका लागणार आहेत. दोन हजार सतराला निवडणुका झाल्या, बावीसला लागायला पाहिजे होतं, परंतु आज पंचवीस आहे, कदाचित सव्वीसला निवडणुका लागतील, सव पंचवीस एंडला किंवा सव्वीस जानेवारीला. अशा पद्धतीनं आपल्याला चांगले चांगले लोक निवडून द्यावे लागतील. ह्याच्यामध्ये आपण <coughs> जय भवानी उद्यान, तिथं जॉगिंग ट्रॅक आणि पाषाणला सगळ्या गोष्टी प्रमोद आणि सुषमाताईंनी दिल्यात. नागरिकांच्या सेवासाठी रुग्णवाहिका आणि वैकुंठ रथ सेवा स्वखर्चातनं त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. कैलासवासी महादेवराव तुकाराम निम्हण अग्निशमन केंद्र हे त्यांनी पाषाणच्या परिसरामध्ये निर्माण केलं. आदिशक्ती योग भवन विविध क्रीडांगा क्रीडांसाठी क्रीडांगणासाठी त्यांनी क्रीडांगण दिलेलं आहे. अशा प्रकारे हे आपले सगळे सहकारी मित्र काम करतायत. आज वेळ बराच झालेला आहे, अजूनही तुम्हाला महाराजांचे विचार ऐकायचे आहेत, त्यामुळं मी जास्त आपल्यामध्ये राहत थांबत नाही, परंतु पुन्हा प्रमोद आणि आमच्या सुषमाताईंना धन्यवाद देतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत देखील करतो आणि आपल्याला धन्यवाद देखील देतो. पुढं असंच महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये एक चांगलं शहर म्हणून तुमच्या माझ्या पुण्याची जी ओळख आहे ती अधिक बळकट करण्याकरता आम्ही सगळेजण मिळून प्रशासनाला विश्वास घेऊन विश्वासात घेऊन पुणे शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता आम्ही कटिबद्ध आहोत, ही खात्री आणि हा शब्द मी तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.